श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी घेतला नाशिकसह 5 जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद निवडणुकींचा आढावा. आर्थिक संकटात सापडलेल्या नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या थकबाकी वसुलीसाठी समोपचार योजना लागू. उल्हास वैतरणा नदीजोड प्रकल्प कार्यालयाचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. आणि नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर ओमकार पवार यांची नियुक्ती. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधी संजय पाठक.
नाशिकसह राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. नाशिक महापालिकेच्या 122 जागांसाठी 33 प्रभाग तयार करण्यात आले असून ते राज्य निवडणूक आयोगाला सादर करण्यात आले आहेत. नाशिक जिल्हा परिषदेच्या गटांचा तसेच पंचायत समितीच्या गणांचा प्रारूप आराखडा जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी जाहीर केला. नव्या रचनेनुसार जिल्हा परिषदेचा 1 आणि पंचायत समितीचे 2 गण वाढले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील एकूण गटांची संख्या 74 तर गणांची संख्या 148 झाली आहे. चांदवड, सुरगाणा आणि मालेगाव तालुक्यात प्रत्येकी 1 गट वाढला आहे, तर निफाड तालुक्यातील 2 गट कमी झाले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी नाशिकच्या विभागीय आयुक्त कार्यालयात नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि अहिल्यानगर या 5 जिल्ह्यातील जिल्हा परिषद निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला. नाशिक विभागात यंदा 40% मतदान केंद्र वाढवण्यात आली आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी राजकीय पक्षांची तयारी सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी नाशिक जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन संघटनात्मक बांधणीचा आढावा घेतला. शिवसेना एकनाथ शिंदे गटाची विभागीय पातळीवरील पदाधिकाऱ्यांची बैठक नाशिकला पार पडली. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, पक्षाचे सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी पदाधिकाऱ्यांना सदस्य नोंदणी संदर्भात आवाहन केले. प्रत्येक जिल्ह्याला 50,000 सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी इथं आडवण परिसरात 300 एकर क्षेत्रात महेंद्र कंपनी विस्तारासाठी गुंतवणूक करणार असून या कंपनीने तसं पत्र राज्य शासनाला दिले आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी नाशिकमध्ये उद्योजकांच्या निमा आणि आयमा या संघटना पदाधिकाऱ्यांसमवेत घेतलेल्या बैठकीत ही माहिती दिली. 300 एकर क्षेत्रामध्ये महेंद्र कंपनीचा EV प्रकल्प साकारण्यात येणार आहे. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथे प्लास्टिक क्लस्टर आणि दिंडोरी तालुक्यातील जांबुटके येथे ट्रायबल क्लस्टर साकारण्यात येणार असून त्यासाठी लवकरच भूसंपादन प्रक्रिया सुरू होईल असंही मंत्री सामंत यांनी सांगितलं. आर्थिक संकटात सापडलेल्या नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या थकबाकी वसुलीसाठी सामोपचार योजना लागू करण्यात आली आहे. या बँकेच्या विशेष सर्वसाधारण सभेत या संदर्भात निर्णय घेण्यात आला होता. त्याला सहकार खात्याने मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत सामोपचार योजना मंजुरीचे पत्र मिळाल्यानंतर 30 दिवसाच्या आत थकीत रकमेपैकी 15% रक्कम थकबाकीदारांना जमा करावी लागणार आहे. उर्वरित 75% रक्कम 31 मार्च 2026 पर्यंत जमा करायची आहे. या तारखेनंतर उर्वरित रक्कम जमा न झाल्यास थकबाकीदारांना 10% दराने व्याज आकारले जाणार आहे. राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी उल्हास वैतरणा नदी जोड प्रकल्प कार्यालयाचे उद्घाटन नाशिकमध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. उल्हास वैतरणा नदी जोड प्रकल्पाचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यासाठी 61 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा अहवाल जानेवारी 2026 पर्यंत शासनाला प्राप्त होईल. त्यानंतर लगेचच यावर कार्यवाही सुरू होईल. या प्रकल्पातून मराठवाड्यापर्यंत जाणारे पाणी नाशिक मार्गे जाणार असल्यानं त्याचा फायदा नाशिक, संभाजीनगरसह मराठवाड्याला होणार असल्याचं यावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे प्रांताधिकारी ओंकार पवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी नुकतीच सूत्र स्वीकारली. गेल्या आठवड्यात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांची बदली झाल्यामुळे हे पद रिक्त होते. त्यामुळे ओंकार पवार यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर महादेव मंदिरात श्रावणी सोमवार निमित्ताने हजारो भाविक येतात. महादेवाने प्रकट होऊन ज्या ठिकाणी गोदावरी नदीला प्रकट केले त्या ब्रह्मगिरीला महाप्रदक्षिणा घालून कुशावर्त तीर्थात स्नान करण्याची परंपरा आहे. त्यासाठी लाखो भाविकांनी तिन्ही सोमवारी हजेरी लावली. विशेषतः तिसऱ्या श्रावणी सोमवारी प्रचंड गर्दी झाली होती. राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं 270 जादा बस गाड्या सोडण्यात आल्या होत्या. आकाशवाणी करता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.